रिपब्लिकन निवारा हक्क संघर्ष समितीचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या 8 वर्षापासून भगवान गौतम बुद्ध मागासवर्गीय घरनिर्माण संस्थेबद्दल तक्रारी दिलेल्या असून संस्थेला 2018मध्ये प्रशासक नेमण्यात आला आणि 2020ला मुंबई हायकोर्टाने संस्थेला कोणत्या प्रकारचा व्यवहार करू नये म्हणून आदेश दिलेला असताना संस्थेवर प्रशासक असताना प्रशासकांनी दुर्लक्ष केल्यामुळं संस्थेच्या 44 गुंठे जागेवर गैरमागासवर्गीय गैरसभासदांनी बेकायदेशीर ताबा मारून अंजुमन, आश्रयी टावर असे पत्र्याचे शेड वगैरे विविध प्रकारे अतिक्रमण केलेलं आहे. अनेक वेळा सहकार आयुक्तांना तक्रार देऊन सुद्धा कोणतीही दखल घेत नसल्यामुळे आम्ही 30 ऑक्टोबरपासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत संस्थेच्या सभासदांना, बुकिंग धारकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. जय भीम.